अजून टाका. हा, बस बस. सो अशा प्रकारे मॅगी बनवत आहेत हे. बस भाई भाई बस, मॅगी बनाना है, इतना क्यों हंस रहे हो इतना? आणि तुम्ही विचार करू शकता की मी ह्यांना एवढंच काय घेते, तर प्लीज कमेंट करून सांगू शकता तुम्ही. सो हे बनवत आहेत माझ्यासाठी ते मॅगी. सो टाकायची अजून.
रात्रीचे किती वाजले तसं तुम्हाला नाही सांगता येईल.
आणि ते मी चहा बनवते ह्यांना.
रात्रीचे वाजले 3.
सी टाईम बघू शकता.
आणि मॅडमला तरी इथं आता चहा ठेवायचा आहे.
हे झालंय.
ही मॅगी आणि रात्रीचे वाजले आहेत 3. तर बायासाहेब मला काय म्हणते माहिती आहे का? मला हळूच इशारा करते बाजूला की असं म्हणजे तुम्हाला चहा प्यायचा आहे का?
मग तुम्हाला घ्यायचंच होतं ना, मला कळलं, मनोमनाचं कनेक्शन आहे आपलं डायरेक्ट. मला कळलं की तुम्हाला चहा प्यायचा, म्हणून मी माझा जीव हे करून म्हणलं चला आता तुम्हाला कंपनी देण्यासाठी मी सुद्धा काहीतरी.
मला इशारा करते. हिला रात्रीचे 3 वाजले, मला वाटलंच कमी जेवले तर हिला भूक लागणार.
माझा हात शेवटी लावायचाच आहे का मॅगीला, तर तुम्ही बनवू शकता
आमचं असं क्रेविंग असंच असतं शेवटी. आता काय करायचं त्यात?
कधीच्या काळात.
काय टाकायचं? हे टाकू?
मॅगी टाकणार ना, मॅगी बनवताना मी एक थोडा सुद्धा हात नाही लावला, मग काय फायदा, मग युजलेस बनवते.
फोडून दे ना. अरे फोडून दे. मी आता काय करू? व्हिडिओ काढू की तू हे करू?
मी पकडते व्हिडिओ.
व्हिडिओ तू कसं पकड पकड मग.
सारखा मीच बनवते, फालतू पडा. एखाद्या वेळेस सांगितलं आजारी आहे म्हणून.
अरे मग राहू दे तुझं आजारपण आजारपण.
आजारी नाही.
म्हणते मी सीक आहे आणि मला मॅगी खाऊ वाटते. पहिलं झोमॅटो चाळून झालं सगळं, पण तिथं का आता सगळं डिलिव्हरी बंद केली म्हणून आता काय भेटत नाही 3 वाजता. त्यासाठी चाळून झालं, त्याच्यानंतर मला मॅगी
ते त्या गॅसवरती चहा ठेवायचा असंच नाही बॉईल होणार आहे.
मॅगी खाऊ वाटते. आता बघा इथं पहिले मॅगी टाकते. आता वरून मॅगी मसाला टाकलाय. आता फक्त तुम्ही प्रोसेस बघा, हे जे वेगवेगळे आता ते सूप आणि हे आणि ते थोडा अर्धा मसाला मॅगी मसाला अर्धा टाकन, त्याच्यानंतर वरून अर्धा टाकन, हे असे वेगवेगळे वेगवेगळे असते विषय.
सारखा मॅगी चहा प्यायली तर बॉईल होतं, पिणार होतं.
तू छान बनवते रे चहा.
बाईला किती काही असो, आजारी असो, चांगला असो, बाईला हे कधी सुटलेलंच नाही.
मग बाईचं तेवढं बरोबर आहे ना.
आणि सुटणार पण नाही.
बाहेर आम्ही घेऊन जातो गिळायला, तवा बरं नाही येत तोंडाला. हे कधी तर काय तवा पण काय घरातून टिफिन टिफिन घेऊन जाते काय बाहेर?
एक दिवस माणसाला आजारी आहे माणूस तर करावं.
आता हे तेवढं टोमणे मारायची गरज होती का? हे कधी सुटलं नाही ना, आजारी असो नाही असो, एवढं ओव्हर ॲक्टिंग नको करून दाखवू दिसते
मौत को छू के टक से वापस आ सकता।
माणसांना. फुसफुस करून एवढा तिला जाच आहे, त्रास आहे. रात्रीचे 3 वाजले तरी मॅगी बनवते अशी दाखवते, पण ते तुलाच खायचं. ओव्हर ॲक्टिंगची दुकान आहे बाबा. इथे चहा ठेवला, अशा प्रकारे दूध काढलंय. डायलॉग बाजी आहे, डायलॉग बोजी.
काय बोलू आता मी ह्याच्यावर?
काय नको बोलू, कशाला काय बोलते.
सो इथे चहा सुद्धा यांचा पिला.
हो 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 हो, कशी मलाई आली बाहेर.
बस ना चहा तुम्हाला.
बस बस बस.
सो मी अशा प्रकारे मॅगी बनवली आहे. अजून बरेच प्रकारे सुद्धा मी बनवते. तर आपला न्यू चॅनलसुद्धा आहे. न्यू चॅनल म्हणजे ॲक्च्युली थोडे दिवस मी बंद ठेवलेलं, मला त्याच्यावरती काही ब्लॉग्स टाकायला नाही भेटले, म्हणजे व्हिडिओज टाकायला रेसिपी संदर्भात. सो आता ते आपण स्टार्ट केलेलं आहे परत. त्याच्यावर नवनवीन व्हिडिओज येणार आहेत. मॅगीच्या पण खूप व्हेरियस म्हणजे भरपूर अशा रेसिपीज येणार आहेत. सो स्टे ट्यून गाईस. आता ही अशा
तो तशा प्रकारे तिथे चहा बघा, नाहीतर त्या तुमच्या ॲडव्हर्टाईजच्या नादामध्ये चहा होतो जाईल आणि काम वाढेल. तो चहा वर आला होता. तर शेवटी माझी बायको सर्व कामात ऑलवेज प्रो आहे, तुम्हाला सांगितल्या प्रकारे. तर नवीन चॅनलला आपल्या जेणे कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर जाऊन सबस्क्राईब करा आणि अशा नवनवीन आणि चमचमीत रेसिपी पाहण्यासाठी तिथे तुम्ही सबस्क्राईब करून नोटिफिकेशन ऑन करा की सर्वात पहिलं तुम्हाला समजेल. तर अशा प्रकारे बघा झटपट मॅगी पण रेडी आहे आणि तिकडे चहा पण रेडी आहे. तर अशी माझी बायको खूप प्रो आहे, स्वयंपाकाच्या बाबतीत खूप प्रो आहे. स्वयंपाक अर्ध्या रात्रीला जरी म्हटलं ना कोणी पण येऊन की बाबा मला हे करायचं, ती कधीच नाही म्हणत नाही. ती पटकन उठून तिला म्हणतात नाही काय तिच्यामध्ये की तिला जेवण बनायलाच खूप आवडतं. सो अशा प्रकारे तर बघा तुम्ही
सो येस गाईज, आता मॅगी होईल, मग आम्ही जेवण घेतो, आम्ही खाऊन घेऊ.
जेवलंय पण कमी जेवलंय, त्याच्यामुळं जरा भूक लागला, आता क्रेविंग झाले. आणि <clears throat> ठीक आहे, चला बघूया. बाय.
सो अशा प्रकारे इथे आपली मॅगी रेडी झालेली आहे छान अशी. इथे यांचा चहासुद्धा रेडी आहे, बघू शकता. सो चलो आता खाऊन घेऊ. चला न्या पटापट. चल चल चल. So here is our Maggi. बघू शकता, मस्त दिसते. थांबा, मी दाखवतेच तुम्हाला. इथे मी कोथिंबीर टाकलेली आहे. मस्त सुपी झालेली, थंड <laughs> एकदम. थंडीमुळे जरा घशाला गरम. सो चलो चलो, यांचं बटर चालू आहे. सो चलो खाऊन घेऊया. सो येस गाईज, अशा प्रकारे आमचं खाऊन झालेलं आहे आणि छान वाटतं असं कधीतरी. <laughs> तुम्ही पण असे करता का? कोण कोण आहेत आमच्यासारखे, नक्की कमेंट करून सांगा. आणि माझा अवतार थोडा इग्नोर करा, कारण की मला बरं पण वाटत नाही. मी काय जास्त आवरलेलं सुद्धा नाही आहे रात्रीचं झोपायचं त्या ह्याच्यासारखं. आता हे गेले सगळं ठेवायला, ठेवतील. सो झोपू आता थोडंफार काय मूवीज वगैरे बघून. सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आपल्या चॅनलला. आणि आपलं नवीन चॅनल आहे मेजवानी थाट रेसिपीज, तर त्यालासुद्धा करा. खूप छान छान रेसिपीज मी त्याच्यावरती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो स्टे ट्यून गाईज. आणि ते लाईटचं थोडेसे लाईटी बंद केल्या आहेत त्यामुळे. सो चला आता एकदम झटपट, मला तर नाही वाटत ते खूप मोठा व्लॉग झाला असेल, खूपच कमी मिनिटाचा व्लॉग झाला आहे, पण it's okay. So दिवसभरात मी काय काय आम्ही करतो ते तुमच्यासोबत तर शेअर करते. सो म्हणलं चला थोडंफार जे काय ते सुद्धा शेअर करूया. सो चलो, आणि असंही मी आज असं काहीच ॲज सच व्लॉग केला पण नव्हता. सो व्लॉगसुद्धा छोटासा झालेला आहे आपला. सो नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि thanks for watching guys.